लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. निवडणुकीपूर्वी धैर्यशील माने यांच्याबद्दल जनतेत असलेली नाराजी दूर करून पुन्हा नरेंद्र मोदी यांच्याकडे देशाचे नेतृत्व असले पाहिजे यासाठी जनतेला साद घातली होती. त्यांच्या सहकार्यातून आणि ताराराणी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमातून आणि डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून हा विजय साकार झाला आहे. हा विजय जनतेचा असून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासह हातकणंगले तालुक्यातून माने यांना मोठे पाठबळ मिळाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमच्यावर सोपवलेली जबाबदारी आम्ही सार्थ ठरवली याचा आनंद आहे. हा विजय मोदी यांच्यावर असलेल्या विश्वासाचा आणि जनता जनार्दनाचा आहे, अशी प्रतिक्रिया आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केली.
किंगमेकर प्रकाश अण्णांचा, राहुल साहेब आवाडेंचा, राहुल साहेब आवाडेंचा, धैर्यशील मानेंचा.
यावर्षी झालेली दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक म्हणून आज देशामध्ये गाजली. या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजेत असं सगळ्या देशवासियांना वाटायचं आणि त्यांना विरोध करायसाठी सगळे विरोधी पक्ष एकत्रित येऊन मोदींच्या विरोधात एकत्रितपणानं त्यांनी प्रचार करायचा असं या निवडणुकीचं स्वरूप प्राप्त झालं. अजेंडा या निवडणुकीचा दुसरा काय नव्हता, मोदींच्यावर विश्वास आहे काय नाही आहे अशा पद्धतीचाच प्रचार मोठ्या प्रमाणात या निवडणुकीमध्ये झाला. आणि आम्हीही धैर्यशील माने यांना तिसऱ्यांदा खासदार करायच्या वेळी ज्या ज्या वेळी आम्ही प्रचार केले त्या त्यावेळी हे मत नरेंद्र मोदींच्यासाठी तुम्ही धैर्यशीलना द्या अशाच पद्धतीची विनंती मतदार बंधू भगिनींना केली. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या पद्धतीनं काम केलं. आमच्या ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाशराव दत्तवाडे असतील, आमचे युवकांचे नेते राहुल आवाडे असतील, बंडू मुळीक असतील, महिलांच्या दोन्ही प्रमुख गायकवाड वहिनी आणि नजमा शेख असतील, या सगळ्यांनी आपल्या सगळ्या सहकार्यांना घेऊन ज्या पद्धतीनं काम केलं, जनता जनार्दनाने मतदार बंधू भगिनीने त्यांना साथ दिली.
त्यांचं ऐकून घेतलं आणि मी जे सारखं सांगत होतो की आपलं हे औद्योगिक शहर आहे, अजूनही आपल्याला जगाच्या पाठीवर पुढं न्यायचं आहे. या शहराचे प्रश्न सोडवायचे असतील तर सकारात्मक विचाराचा नेता देशामध्ये पाहिजे, देशात सत्तेवर पाहिजे आणि त्यासाठी नरेंद्र मोदी आज देशामध्येच नाही जगामध्ये आज वेगळ्या पद्धतीनं भारताची उंची मान ताटपणानं वर न्यायला लागलेत. अधिकाधिक चांगलं वैभव आपल्या देशाला प्राप्त करून द्यायला लागलेत. तेच या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा व्हायला पाहिजेत, यासाठी आपण काम करायचं आहे की आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी सांगितलं, त्यांना ते पटलं, त्यांनी ते केलं आणि जनता जनार्दनाने त्यांना सहकार्य केलं. म्हणूनच आज इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातनं केवळ एका मतदारसंघातनं आम्ही एकोणचाळीस हजाराचं लीड माननीय धैर्यशील माने यांच्या
माननीय प्रकाश अण्णांचा.
मागं उभं केलं आणि त्यांना विजयी केलं. आमच्या इतर शिरोळ हातकणंगले तालुक्यात नाही त्यांना मताधिक्य मिळालं, इतरही ठिकाणचं आहे, पण खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही मताधिक्य घेऊन पुढे गेलो आणि धैर्यशील खासदार होण्यामध्ये यश मिळालं. आम्हाला आनंद आहे की राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ज्या पद्धतीनं आमच्या सगळ्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, त्यांनी सरळ सांगितलं होतं, प्रकाशांना काहीही करून ही सीट निवडून आणायची, ही सीट म्हणजे तुम्ही निवडून आणल्यासारखं आहे, अशा पद्धतीनं त्यांनी जबाबदारी आमच्यावर दिली होती. मी बंडखोरी करायचं काय काय अशा मनस्थितीत होतो, राहुलनेही तिकीट मागितलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास मोठा होता. त्या विश्वासाला सार्थ अशा पद्धतीचा आनंद वाटेल अशा पद्धतीचं काम आमच्या सगळ्या सहकार्याने करून धैर्यशील माने यांना विजयी केलं. सन्माननीय मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री यांना दिलेला शब्द खरा करण्यामध्ये आमच्या सगळ्या सहकार्याने मला साथ दिली, त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. सगळ्या मतदार बंधू भगिनींना याचं श्रेय आहे.